solapurच्या बार्शी तालुक्यात सहाशे ब्याण्णव किलो ganja जप्त करण्यात आलाय. तब्बल एक कोटी अडतीस लाख छप्पन्न हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. भोयरे गावचा उपसरपंच अंकुश बांगरला या प्रकरणात अटक झाली आहे. आगळगावपासून दोन किलोमीटर अंतरावर ही सगळी कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये ट्रक, एक आयशर टेम्पो आणि स्विफ्ट डिझायरसह सहाशे ब्याण्णव किलो ganja जप्त करण्यात आलाय. कारवाई दरम्यान एकाला बार्शी तालुका पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. भोयरेगावचा उपसरपंच अंकुश बांगर याचाही याच्यामध्ये समावेश आहे.
संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता, थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं. त्याला विचारून विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं सांगितलं की याच्यामध्ये ganja आहे. नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः सहाशे ब्याण्णव त्र्याण्णव किलोच्या आसपास ganja आम्हाला मिळून आलेला आहे.